Two, three, start. Mission Beauty, Green Beauty. Mission Beauty, Green Beauty.
Mission Duty Green Beauty. Apulki Youth Foundation, Mission Beauty आणि इको नेचर क्लबच्या विद्यमाने वृक्षारोपणाचा हरित संकल्प. सोलापुरातील Mission Beauty, Apulki Youth Foundation, Eco Nature Club, Rotary Club of Solapur East व पर्यावरणप्रेमी उपस्थित वृक्षारोपण करण्यात आले. आज समाज कल्याण विभागाअंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुलींचे वसतिगृह, विजापूर रोड परिसरामध्ये वृक्षांची लागवड करण्यात आली. या परिसरात विविध औषधी वनस्पती लावण्यात आलेल्या आहे. बकुळा, कदम, आवळा, जांभूळ अशी विविध वृक्ष लागवड या भागात झालेली आहे. आज महापुरुषांच्या विचारांची जयंती व त्यांना एक आदरांजली म्हणून त्यांच्या आठवणीत स्मृतीत वृक्ष लावण्यात आले. यावेळी उपस्थित मिशन ब्युटीच्या अध्यक्षा डॉक्टर चाकोते, राजश्री वाघचौरे, डॉक्टर कांचन उकरंडे, इको नेचर क्लब महिला समन्वयक अश्विनी भोसले, अनिता पवार, अर्चना वडगावकर, आपुलकी फाउंडेशनचे मेहुल भुरे, वसतिगृह अधीक्षिका मनीषा जगताप, सारा न्यूजचे संपादक राम हुंडारे आदींच्या उपस्थितीत वृक्ष लागवड झाली. तसेच उपस्थित त्यांना पर्यावरण दूत डॉक्टर मनीष देवकर यांनी पर्यावरणाची शपथ घेऊन वृक्षांचे महत्त्व सांगितले. तसेच मिशन ब्युटी या महिलांचा ग्रुप पर्यावरणामध्ये सक्रियता सहभागामुळे त्यांना इको नेचर क्लब माध्यमातून कृतज्ञता पत्रही देण्यात आले. या वृक्ष लागवडीचे नियोजन मेहुल भुरे व डॉक्टर मनोज देवकर यांनी केले. Ram Hundare, Sara News Network.
नमस्कार, मी डॉक्टर स्मिता चाकोते. मिशन ब्युटी सुंदर मी होणारच ह्या मिशनमध्ये आम्ही 8 स्त्री त्वचारोग तज्ज्ञ आहोत ज्यांची संघटना केलेली आहे आणि ह्या मिशनद्वारे आम्ही आज एक उपक्रम राबवलेला आहे, झाडे लावा झाडे जगवा, एक झाड माँ के नाम, जे आपल्या भारत सरकारने घोषणा केलेली आहे. तर ह्या मिशन ब्युटीमध्ये काही पिलर्स आहेत, skin care, health care, mind care, heart care आणि सोल केअर. तर हेल्थ केअरच्या दरम्यान बेसिकली आपल्याला जर आरोग्य छान ठेवायचं असेल तर आपण जी गाडी वापरतो त्यातून आपण भरपूर कार्बन डायऑक्साईड सोडतो. तर जी व्यक्ती गाडी वापरते त्या व्यक्तीने महिन्याला किमान एक झाड जर लावलं तर पूर्ण ऑक्सिजन पर्यावरण भरेल आणि खूप सुंदर आपलं पर्यावरण होईल आणि आपली आरोग्य छान होईल. आणि जर आरोग्य छान असेल तर प्रत्येक स्त्री म्हणणार मी सुंदर आहेच. नमस्कार.
नमस्कार, मी डॉक्टर कांचन उकरंडे. आज मिशन ब्युटी आणि आपुलकी या फाउंडेशनतर्फे आम्ही झाडं लावण्याचा प्रोग्राम अरेंज केला आहे आणि ह्याच्यासाठी मी विशेष आभार मेहुल यांचे मानते. झाडं का लावावी, कुणी लावावी ह्याच्याबद्दल मी सगळं काही बोलणार नाही, पण झाडं लावल्यामुळे आपल्याला आजकाल किती फायदा होतोय आणि सगळ्या लोकांचं परिवर्तन अजून एकदा परत शहरापासून खेडाकडे ही जी तरुण पिढीने वाटचाल सुरू केलेली आहे त्याच्यासाठी म्हणून थोडासा आम्ही एक पाऊल पुढे उचलतोय त्याच्याच अनुषंगाने. त्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या सोलापूर सिटीमध्ये किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये झाडं लावून आपल्याला सहकार्य करायचं आहे. दुसरा मुद्दा, कुठली झाडं लावली पाहिजे, तर ज्या झाडांनी आपल्या सगळ्यांना, पर्यावरणाला, आपल्या पृथ्वीला आणि आपल्याला ऑक्सिजन निर्मिती किंवा वातावरण निर्मिती किंवा संकुलित वातावरण यासाठी ज्याचा फायदा होतो ती झाडं लावली पाहिजे. तर मी सगळ्यांना आवाहन करते की ह्या वर्षी आपण प्रत्येक सण हा झाड लावून सेलिब्रेट करूया, ना की फक्त पुरणपोळी खाऊन. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर राजश्री वाकचौरे. आम्ही मिशन ब्युटीतर्फे ह्या वृक्ष संवर्धनामध्ये आम्ही भाग घेतला. खूप छान वाटलं, कारण की ऑक्सिजन आपल्याला रोजच्या जीवनामध्ये जो श्वास घेतो त्याच्यासाठी खूप झाडं हे महत्त्वाचा रोल आहे झाडांचा. तर त्याच्यासाठी आम्ही एक पाऊल पुढे उचललं आहे. तुम्ही पण एक झाड लावा आणि त्याचं संवर्धन करा, हा संदेश आम्ही सगळ्यांसाठी घेऊन आलो आहे. आणि असं स्वतःच्या हेल्थकडे तुम्ही एक पाऊल उचला. Thank you.
मिशन ब्युटी आणि इको नेचर क्लब यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण आंबेडकर वसतिगृह येथे आपण वृक्ष लागवड करत आहोत. आणि मला एवढंच म्हणायचं आहे की सर्वांनी झाडे लावा, झाडे जगवा आणि नुसते लावू नका, त्याचं संगोपनही करा.
तर प्रदूषण अंदर हो या बाहर, दोनों हानिकारक है. मग प्रदूषण आपल्याला घालवायचं असेल तर आपल्याला झाडे लावले पाहिजे, झाडे जगवले पाहिजे, निसर्गाचं संरक्षण केलं पाहिजे, निसर्ग स्वच्छ ठेवला पाहिजे, वातावरण स्वच्छ ठेवलं पाहिजे. तर ह्यासाठी आपल्याला झाडं लावणं गरजेचं आहे.